बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन एक महिना उलटला आहे. मात्र तरी देखील या घटनेनं राज्यभरात अद्यापही खळबळ उडत आहे. कारण देशमुख हत्या प्रकरण चांगलंच तापलं आहे. या प्रकरणाचे पडसाद राज्याच्या राजकारणावर देखील उमटत आहेत. कारण या प्रकरणावरून मोठ्या प्रमाणात राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू असल्याचं दिसत आहे. अशातच आज भाजप आमदार suresh dhas यांनी वाल्मिक आकाच्या संपत्ती संदर्भात एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. नमस्कार, मी शुभांगी आणि आपण पाहत आहात देदनका. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून होत आहे. दरम्यान संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा तसेच सरपंच देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी राज्यातील विविध भागात आक्रोश मोर्चे काढले जात आहेत. अशातच पैठणमध्ये देखील सरपंच हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मात्र या मोर्चामध्ये बोलताना आमदार suresh dhas यांनी वाल्मिक कराड यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. यावेळी suresh dhas म्हणाले, आकांनी भरपूर माल जमवला आहे, त्यामुळे आका आता अंबानींना मागे टाकता की काय अशी शंका मला वाटत आहे. तसेच आकांकडे काम करणाऱ्या अनेक लोकांच्या नावावर जमिनी आहेत. तसेच पुण्यातील मगरपट्ट्यात देखील आकांनी एक अख्खा फ्लोअर विकत घेतला आहे, ज्यांची किंमत सध्या मार्केटमध्ये तब्बल 75 कोटी रुपये इतकी आहे. तसेच हा फ्लोअर आकाच्या चालकाच्या नावावर असल्याचा दावा आमदार suresh dhas यांनी केलाय. suresh dhas पुढे बोलताना म्हणाले की मी या संदर्भातील सर्व माहिती पुणे नगर रोडवरील बिल्डर सुशील पाटील कडून मिळवली आहे. त्यामुळे पुण्याच्या FC रोडवर वैशाली हॉटेलच्या मागे देखील आकाने 7 दुकानं बुक केली आहेत. यातील 4 शॉप या वाल्मिकीची दुसरी बायको ज्योती जाधव हिच्या नावावर आहेत, तर विष्णू चाटेची मावस बहीण सोनवणे हिच्या नावावर एक शॉप आहे. तसेच त्या एका दुकानाची किंमत तब्बल 5 कोटी रुपये इतकी आहे, असं धस म्हणाले. वाल्मिक आणि त्याचा आका यांच्या शेकडो एकर जमीन असल्याचेही त्यांनी सांगितले. यामध्ये माजलगाव तालुक्यातील सुदाम नरवडेच्या नावावर 50 एकर जमीन आहे. जामखेड व दिघोळ येथे ज्योती जाधवच्या नावावर 12 एकर जमीन आहे. बार्शी तालुक्यात ज्योतीच्या नावे 50 एकर व नरवडेच्या नावावर 15 एकर जमीन घेतली असल्याचे suresh dhas यांनी पैठण येथे बोलताना सांगितले. दरम्यान आका 100% 302चा आरोपी आहे. त्यामुळे परळीत एका वर्षात तब्बल 109 मृतदेह सापडले आहेत. मात्र त्यातील अनेक मृतदेहाची ओळख देखील पटलेली नाहीये. त्यामुळे आकाने मोठ्या आकाला जर फोन केला असेल तर त्याचा देखील नंबर येईल असं सुद्धा आमदार suresh dhas यांनी म्हटलंय. वाल्मिक कराड प्रकरणात रोज नवीन माहिती समोर येत आहे. रोजचे हे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी देदनकाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.